नमस्कार, आज आपण दिनांक 3फेब्रुवारी 2026 12 राशींचे राशी भविष्य हा व्हिडिओ बघत आहोत. तर नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ज्योतिष क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण दिनांक 3फेब्रुवारी 2026 या दिवसाची 12 राशींचे राशी भविष्य हा व्हिडिओ बघणार आहोत. तर आता बघूया पहिली रास मेष रास. आता मेष राशीचा आजचा दिवस तुमच्यासाठी उत्साहवर्धक ठरेल. आत्मविश्वास वाढलेला जाणवेल आणि एखादे महत्त्वाचे काम पूर्ण करण्याची संधी मिळेल. आता नोकरीत वरिष्ठ तुमच्या कामगिरीवर समाधानी असतील. व्यवसायात नवीन करार किंवा प्रस्ताव येऊ शकतो. कुटुंबात तुमच्या मताला महत्त्व दिले जाईल, मात्र घाईघाईने निर्णय घेणे टाळावे. आता मेष राशीची आर्थिक स्थितीबाबत बघूया. आता आर्थिक स्थिती स्थिर राहील, खर्चावर नियंत्रण ठेवा. आता आरोग्याच्या बाबतीत डोकेदुखी किंवा थकवा जाणवू शकतो. आता मेष राशीचे व्यक्तींचे शुभ वेळ आज सकाळी 9:30 ते 11 ही आहे आणि शुभ रंग लाल हा आहे. आता हे बघितले आपण मेष राशीचे सविस्तर राशी भविष्य. आता बघूया आपण वृषभ रास. आता वृषभ राशीच्या व्यक्तीला आज संयम आणि शहाणपण आवश्यक आहे. आर्थिक व्यवहार करताना काळजी घ्या. एखादा जुना वाद मिटण्याची शक्यता आहे. नातेसंबंधात गैरसमज टाळण्यासाठी स्पष्ट संवाद ठेवा. आता व्यवसायात हळूहळू प्रगती होईल. तर घरातील एखाद्या व्यक्तीच्या तब्येतीकडे लक्ष द्यावे लागेल. आता आर्थिक स्थितीच्या बाबतीत खर्च वाढण्याची शक्यता आहे. आता आरोग्याच्या बाबतीत पचनसंस्थेची संबंधित त्रास तुम्हाला आज संभवेल. आता शुभ वेळ सकाळी 10 ते 11:30 ही आहे आणि शुभ रंग पांढरा हा आहे. आता बघितले आपण वृषभ राशीचे सविस्तर राशी भविष्य. आता बघूया आपण तिसरी रास मिथुन रास. आता मिथुन राशीच्या व्यक्तीचे आजचा दिवस कसा आहे ते बघूया. आता मिथुन राशीचे व्यक्ती हा दिवस संवाद, चर्चा आणि बौद्धिक कामासाठी अतिशय अनुकूल आहे. लेखन, मीडिया, मार्केटिंग, शिक्षण क्षेत्रातील लोकांना विशेष लाभ होईल. आता मित्राकडून सहकार्य मिळेल. नवीन ओळखी भविष्यात फायदेशीर ठरतील.
आता मन थोडे अस्थिर राहू शकते, त्यामुळे ध्यान उपयुक्त ठरेल. आता आर्थिक स्थितीच्या बाबतीत उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. आता आरोग्याच्या बाबतीत मानसिक तणाव टाळावा. तर मिथुन राशीच्या व्यक्तीची आज शुभ वेळ दुपारी 12:15 ते 1:45 एवढी आहे. आता शुभ रंग हिरवा हा आहे. आता आपण बघूया चौथी रास कर्क रास. आता कर्क राशीच्या व्यक्तींचे आजचे भविष्य काय आहे ते बघूया. तर आज भावनिक संवेदनशीलता वाढलेली राहील. कुटुंबातील जबाबदाऱ्या वाढू शकतात. घर, जमीन, वाहन यासंबंधी निर्णय विचारपूर्वक घ्या. आई किंवा मातृसमान व्यक्तीचे सहकार्य लाभेल. जुन्या आठवणी मनात येऊ शकतात. आता आर्थिक स्थितीच्या बाबतीत मध्यम, अनावश्यक खर्च टाळा. आता आरोग्याच्या बाबतीमध्ये झोपेची कमतरता जाणवू शकते. आता शुभ वेळ. आता शुभ वेळ सकाळी 8:45 ते 10:15 एवढी आहे आणि शुभ रंग आजचा चांदीसारखा आहे. आता आपण बघूया सिंह राशीचे सविस्तर राशी भविष्य. आता सिंह राशीच्या व्यक्तीचे आजचे भविष्य काय आहे ते बघूया. तर आज तुमचा आत्मसन्मान आणि नेतृत्वगुण लोकांच्या लक्षात येतील. कामाच्या ठिकाणी जबाबदाऱ्या वाढतील. व्यवसायात प्रतिष्ठा वाढेल. समाजात मान सन्मान मिळेल. मात्र अहंकार आणि हट्ट टाळणे आवश्यक आहे. प्रेम संबंधात थोडा संयम ठेवा. आर्थिक स्थिती चांगली राहील. आता आरोग्याच्या बाबतीत हृदय व रक्तदाबाची काळजी घ्या. आता शुभ वेळ दुपारी 1 ते 2:30 एवढी आहे आणि शुभ रंग सोनेरी हा आहे. आता बघूया आपण सहावी रास कन्या रास. आता कन्या राशीच्या व्यक्तीचे आजचे राशी भविष्य काय आहे? तर कन्या राशीच्या व्यक्तीचा हा दिवस नियोजन आणि अचूकतेचा आहे. कामात बारकावे लक्षात घेतल्यास यश मिळेल. नोकरीत प्रगतीची शक्यता आहे. आता विद्यार्थ्यांसाठी अभ्यासाचा चांगला दिवस. सहकार्याशी संबंध सुधारतील. आता आर्थिक स्थिती. आर्थिक स्थितीच्या बाबतीत बचतीसाठी योग्य दिवस आहे. आरोग्याच्या बाबतीत मान व पाठीचा त्रास जाणवू शकतो. आता कन्या राशीच्या व्यक्तीसाठी शुभ वेळ सकाळी 9 ते 10:30 ही आहे आणि शुभ रंग निळा हा आहे.
आता आपण बघूया सातवी रास तूळ रास. आता तूळ राशीच्या व्यक्तीचे आजचे राशी भविष्य काय आहे ते बघूया. तर तूळ राशीच्या व्यक्तीला आज समतोल राखणे महत्त्वाचे ठरेल. वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात योग्य निर्णय घ्याल. आता जोडीदाराशी नातेसंबंध अधिक दृढ होतील. कला, सौंदर्य, डिझाईन क्षेत्रात काम करण्यासाठी अनुकूल दिवस आहे. आता आर्थिक स्थिती. आर्थिक स्थितीच्या बाबतीत उत्पन्न खर्च समतोल राहील. आता आपण बघूया आरोग्याच्या बाबतीत. आता आरोग्याच्या बाबतीमध्ये डोळ्याची व त्वचेची काळजी घ्या. आता शुभ वेळ दुपारी 12:15, सॉरी, 2:15 ते 3:45 एवढी आहे आणि शुभ रंग गुलाबी हा आहे. आता आपण बघूया वृश्चिक रास. आता वृश्चिक राशीच्या व्यक्तीचे राशी भविष्य बघूया. आज अंतर्ज्ञान प्रबळ राहील. गुप्त शत्रूंपाशी सावध राहा. शत्रूंपासून सावध राहा. गुंतवणूक करण्यासाठी दिवस योग्य असला तरी सल्ला घेऊनच निर्णय घ्या. संशोधन, गूढविद्या, अध्यात्म याकडे ओढ वाढेल. आर्थिक स्थिती हळूहळू सुधारणा, आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होईल. आता आरोग्य. आरोग्याच्या बाबतीत तणाव आणि रक्ताभिसरणाकडे लक्ष द्या. शुभ वेळ सकाळी 11:30 ते 1 ही आहे आणि शुभ रंग मरून हा आहे. आता बघूया आपण धनुरास. आता धनुराशीच्या व्यक्तींचे आजचे राशी भविष्य काय आहे ते बघूया. तर आज भाग्याची साथ मिळेल. प्रवासाचे योग संभवतात. शिक्षण, स्पर्धा परीक्षा, कायदेशीर बाबींसाठी अनुकूल दिवस. सकारात्मक विचारसरणीमुळे अडचणी सोप्या वाटतील. आता आर्थिक स्थिती. आर्थिक स्थितीच्या बाबतीत नवीन संधी मिळू शकते. आरोग्य. आरोग्याच्या बाबतीत कंबर व मांडीची काळजी घ्या. शुभ वेळ सकाळी 10:45 ते 12:15 एवढी आहे. आता शुभ रंग पिवळा हा आहे. आता बघूया आपण दहावी रास मकर रास. आता मकर राशीच्या व्यक्तीचे आजचे राशी भविष्य आपण काय आहे ते बघूया. तर मकर राशीच्या व्यक्तीने आज मेहनत आणि शिस्त यामुळे त्यांना यश मिळेल. कामाचा ताण वाढू शकतो, पण त्याचे योग्य फळ मिळेल. वरिष्ठांचा विश्वास वाढेल. कौटुंबिक जबाबदाऱ्या नीट पार पाडाल. आर्थिक स्थिती. आता आर्थिक स्थिती काय आहे? स्थिर पण संथ प्रगती आहे. आता आरोग्याच्या बाबतीत सांधे व थंडीपासून बचाव करा.
आजची शुभ वेळ दुपारी 3 ते 4:30 एवढी आहे आणि शुभ रंग तपकिरी हा आहे. आता बघूया आपण 11वी रास कुंभ रास. आता कुंभ राशीच्या व्यक्तीचे आजचे सविस्तर राशी भविष्य काय आहे. आता कुंभ राशीच्या व्यक्तींना नवीन कल्पना, तंत्रज्ञान आणि सृजनशीलतेसाठी उत्तम दिवस. मित्र आणि सामाजिक वर्तुळातून लाभ होईल. आता अचानक लाभ किंवा संधी मिळू शकते. आता समाजकार्य किंवा गटकार्य यशस्वी होईल. आता आर्थिक स्थितीच्या बाबतीत अतिरिक्त उत्पन्नाची शक्यता आहे. आता आरोग्याच्या बाबतीत डोकेदुखी व थकवा जाणवू शकतो. शुभ वेळ सकाळी 8:30 ते 10 एवढी आहे आणि शुभ रंग जांभळा हा आहे. आता बघूया आपण 12वी रास मीन रास या मीन राशीच्या व्यक्तीचे आजचे सविस्तर राशी भविष्य. आता मीन राशीच्या व्यक्तीला आज मन शांत आणि अध्यात्माकडे झुकलेले राहील. सृजनशील कामातून समाधान मिळेल. जुन्या चिंता हळूहळू दूर होतील. प्रेमसंबंधात भावनिक समज वाढेल. आता आर्थिक स्थिती गरजेनुसार खर्च, आर्थिक स्थितीच्या बाबतीत गरजेनुसार खर्च करा. आता आरोग्याच्या बाबतीत पाय व पाण्याशी संबंधित त्रास टाळा. आता शुभ वेळ. शुभ वेळ दुपारी 12:30 ते 2 वाजेपर्यंत आहे आणि शुभ रंग समुद्री निळा हा आहे. तर आज आपण 3फेब्रुवारी हा राशी भविष्य व्हिडिओ बघितला. तो तुम्हाला जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि तुमच्या मित्र व मैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.